मागण्या मान्य न झाल्यास कामगार मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन. डॉ शंकरदादा माने. कवठे महांकाळ बांधकाम कामगार संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं बहुजन असंघटित कामगार संघटनेचे संघटना प्रमुख व समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांच्या निवासस्थानी विजयनगर कवठे महांकाळ येथे बैठक पार पडली. बैठकीमध्ये आंदोलन करण्याबाबत ठराव करण्यात आला. या बैठकीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांसाठी लढा देणाऱ्या कामगार संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्रातील शेकडो बांधकाम कामगार संघटना सदस्य असलेली समिती म्हणजे बांधकाम कामगार संघटना समन्वय समिती होय. या संघटनेच्या वतीनं ठराव करण्यात आला. बैठकीमध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचे ठरवले. समितीच्या वतीनं सांगली येथे सुरेश खाडे यांच्या सौभाग्यवती खाडे वहिनी यांना प्रत्यक्ष भेटून व अप्पर जिल्हाधिकारी ज्योती पाटील तसेच सरकारी कामगार अधिकारी चंद्रकांत साळुंके यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे गेल्या 3 महिन्यांपासून नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज सादर करण्याची व लाभ मिळण्याची प्रक्रिया पूर्णपणे बंद होती. त्यामुळे लाखो बांधकाम कामगार सर्व प्रकारच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ मिळण्याची प्रक्रिया पूर्णपणे कोलमडली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना लाभ मिळण्यासाठी नूतनीकरण व लाभाचे अर्ज सादर करण्यासाठी प्रक्रिया गतिमान करण्याची व जलद गतीने काम करण्याची आवश्यकता आहे. मात्र प्रत्येक जिल्हा कार्यालयामार्फत केवळ 100 नोंदणी, 50 नूतनीकरण तसेच लाभाच्या अर्जपूर्वी 250 ऐवजी आता 150 मर्यादा ठेवून सादरीकरणावर निर्बंध घातले आहेत. लाभाच्या अर्ज स्वीकारल्यावर मर्यादा घातल्याने मोठ्या प्रमाणावर बांधकाम कामगार लाभापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे कामगार वर्ग लाभापासून पुन्हा वंचित राहणार आहे. त्यामुळे कामगारांमध्ये असंतोष पसरलाय. याबाबत आपण त्वरित कारवाई करून नोंदणी, नूतनीकरण व लाभाच्या अर्ज सादरीकरणावरील निर्बंध व मर्यादा पूर्णपणे हटवावी व जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना मंडळाचे लाभ मिळण्याबाबत मार्ग सुकर करावा व त्यातील सर्व प्रकारचे अडथळे दूर करावेत असा मंडळाला आदेश करावा. असे नाही झाल्यास 20/6/2024 रोजी सांगली येथील कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या निवासस्थानावर धडक बेमुदत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. यावेळी समितीचे अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, उपाध्यक्ष संदीप पाटोळे, वनिता पटेल, सचिव अजित खंदारे, सल्लागार विजय बचाटे, विनायक हेगडे, अफजल मुजावर, गौतम कांबळे, इब्राहिम पेंडारी, निखिल गाडे, नितीन माने, प्रदीप साठे, राजू कांबळे, अमित चव्हाण, सुनील कांबळे, राहुल हिरोगडी, रुपाली शेंडगे, सुरेखा शेंडगे, मानसिंग माने, धीरज मदने, सचिन शेंडगे इत्यादी उपस्थित होते.
बांधकाम कामगार समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याच्या कामगार संघटना ज्या नोंदणीकृत आहेत त्यांच्या माध्यमातून आता जी बचाटे साहेबांनी सांगितलेली ती मागणी केलेली आहे आणि ही जर मागणी जर पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या 20 तारखेला कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या घरावर आम्ही आंदोलन करणार आहे. आंदोलन करण्याचं कारण हेच आहे, बांधकाम कामगारांना आज 3 महिन्यापूर्वी पोर्टल बंद केलं आणि बंद केल्यानंतर कोणतीही मीटिंग वगैरे न घेता डायरेक्ट त्यांनी 50 नूतनीकरण आणि 100 नवीन नोंदण्या अशा पद्धतीनं एक खेळ या कामगारांबरोबर केलेला आहे. आणि 12 वाजता हे पोर्टल ओपन होतंय आणि 1 वाजता लगेच बंद पडतंय. जो मूळचा कामगार आहे, जो रात्रंदिवस राबून येतोय आणि त्याने रातभर जागून नोंदणी करायची, ते अत्यंत वाईट परिस्थिती आणि एक हुकुमशाही पद्धतीनं मनमानी कारभार ह्या मंडळाचा आहे. तो मंडळाचा मनमानी कारभार कामगार संघटना कधीही सहन करणार नाहीत आणि जर हे लवकरात लवकर शहाणे नाही झाले तर आम्ही तीव्र प्रकारे आंदोलन करू. त्या आंदोलनातनं ज्या काही गोष्टी होतील त्या या मंडळाचे सचिव आणि जे अध्यक्ष आहेत त्याला जबाबदार राहतील, इथलं प्रशासन जबाबदार राहील. त्यांनी असलं निर्णय घेत असताना आधी कामगार संघटना किंवा कामगारांचा विचार करून घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचं मनमानी कारभार जर यांनी केला तर आम्ही सहन करणार नाही आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.